नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण लहान असताना इयत्ता चौथीमध्ये गाणे आमचे जुळे ही कविता आपण सर्वांनी अभ्यासली. तुम्हाला आठवते का? चला तर मग मी माझ्या स्वरामध्ये ही कविता तुम्हाला ऐकवते. तुम्हाला आठवते का? नक्की बघा. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. दूर दूर हे सूर वाहती, उन्हात पिवळ्या पानाहती, हसती धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. गाणे आमचे झुळझुळ वारा, गाणे आमचे लुकलुक तारा, पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. फुलांसारखे सर्व फुलारे, सुरात मिसळून सूर चलारे, गाणे गाती तेच शाणे बाकी सारे खुळे. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. कवी मंगेश पाडगावकर यांची ही सुंदर अशी कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा कवितेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.